सर्व परम आदरणीय, परमपूजनीय सगळी मंडळी आणि समोरची परम भाविक अशी सगळी मंडळी. मित्र हो, माझ्या आधी बोंडेताई बोलल्या आणि त्यांनी राष्ट्रसंतांची आठवण करून दिली. राष्ट्रसंतांनी ईश्वराला एक प्रार्थना केली होती की या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, ते वरची असादे, हे सर्व धर्म संप्रदाय एक दिसू दे, ते वरची असादे. ही ईश्वराला केलेली प्रार्थना ईश्वरानं ऐकली का नाही माहीत नाही, पण विश्वनाथ कराड नावाच्या देव माणसानं ती ऐकली आणि आपल्या गावापुरतं का होईना सर्वधर्मीय आपलं गाव करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. उत्तम मस्जिद बांधली, उत्तम विहार बांधला, उत्तम मंदिर बांधलं. मित्र, तुकडोजी महाराज यांनी ग्रामगीता लिहिली आणि गावं विकसित झाली पाहिजेत, गावं सुधारली पाहिजेत, गावं चांगली झाली पाहिजेत म्हणून एक स्वतंत्र ग्रंथ लिहिला. पाठीमागं महात्मा गांधींचा पुतळा उभा आहे. ते म्हणाले होते गाव की और चलो. आणि देशाचे दुसरे पंतप्रधान आणि प्रत्यक्ष दुसरे गांधी लालबहादूर शास्त्री म्हणाले होते की जय जवान जय किसान. मित्र हो, गांधींचा पुतळा मागं उभा आहे, लालबहादूर शास्त्रींचे प्रत्यक्ष चिरंजीव इथं उपस्थित आहेत. या दोघांचा संदेश पोहोचवणारी एक कविता मी लिहिली होती की काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं, कशी खातात जीवाला खस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, काळ्या बापाच बापाच हिरव रान, काळ्या माईन माईन पिकवलं सोनं, पण त्यांच्या घामाचा भाव लय सस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. धन्यवाद.